सिन्नर शहरात अनेक भव्यतेचे उत्सव पार पडतात. त्यामध्येच प्रमुख म्हणजे गणेशोत्सव हा सिन्नर शहरात अनेक मंडळी सांस्कृतिक पद्धतीने देखावे साजरे करून साजरा करीत असतात. या गणेशोत्सवात दरवर्षीच आकर्षण ठरणारे विठ्ठलेश्वर फाउंडेशन शिंपी लेन हे पारंपरिक मिरवणूक 31 किलो चांदीचा गणपती व शाडू मातीची पर्यावरणपूरक गणपती बाप्पांची मनमोहक मूर्तीची स्थापना करणारे पहिले मंडळ म्हणून ओळखले जाते. यंदाच्या वर्षी गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी पण भोग नैवेद्य व गणपती बाप्पांची महाआरती विठ्ठलेश्वर फाउंडेशनचे सदस्य व्यावसायिक मनोज धात्रक आणि विकी परमार यांच्या हस्ते उत्साहात आयोजित केली होती. कार्यक्रम प्रसंगी मंडळाचे कार्यकर्ते व प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदा मंडळाने अप्रतिम असा भूताची शाळा देखावा सादर केला असून या देखाव्यात नाचणारे भूत, घाबरणारे व उलट्या पायाचे असे अनेक प्रकारची भूते अगदी सत्यस्थितीत अनुभवायला मिळत आहे. मंडळाचे सदस्य स्वतः यामध्ये सहभागी झालेले असून अशा प्रकारे वेश घेत शहरात एक चर्चेचा विषय बनला आहे. सदरील आरास डेकोरेशनसाठी अंकित गणोरे, कार्तिक पवार, यश चांडोले, प्रणित अवसरकर, पियुष नवले, आयुष अवसरकर, प्रथमेश नवले, ओम भांगरे, भाग्येश चांडोले, आकाश गायकवाड, प्रथमेश क्षत्रिय, अथर्व क्षत्रिय, प्रणय क्षत्रिय, वेदांत अवसरकर, निशांत कासार, साई क्षत्रिय, आराध्य अवसरकर, दुर्गेश गणोरे, शुभम पवार, अक्षय गायकवाड, विनोद हांडे, मनोज धात्रक, विकी परमार, अमोल कासार, राकेश क्षत्रिय, राहुल क्षत्रिय, संदीप नवले, संदीप क्षत्रिय, अरुण कटारिया, योगेश कोकणे, सोनू परमार, तेजस धात्रक, सौरभ भागवत आदींनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
विठ्ठलेश्वर फाउंडेशन गणेश उत्सव मंडळ 52 वर्षापासून सिन्नरमध्ये कार्यरत आहे. या मंडळाने आजपर्यंत बरेच नवनवीन देखावे सिन्नरकरांसाठी सादर केलेले आहे आणि नवनवीन प्रयोग आम्ही इथे सादर करत असतो. मंडळाचे संस्थापक पण इथे आपल्यासोबतच आहे. विकी भाऊ परमार आहे, मनोज भाऊ आहे, अमोल भाऊ कासार आहे, अर्जुनभाई आहे, सर्वजण इथे मंडळाचे सदस्य उपस्थित आहेत. यावर्षी देखील मंडळाने एक अनोखा प्रयोग अथक परिश्रमातून मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमातून आम्ही एक भूतांची शाळा नवीन प्रयोग आम्ही सादर केला होता आणि त्याला सिन्नरकरांनी खूप प्रचंड प्रतिसाद दिला. खूप उत्सुकतेने लोक लांबपर्यंत लाईनीत उभे राहिले. लोकांनी खूप संयम ठेवला आणि पूर्ण सिन्नरकरांनी, गणेश भक्तांनी आम्हाला त्याचं खूप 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 प्रतिसाद दिला आणि आम्हाला खूप सहकार्य केलं. त्याबद्दल मंडळाकडनं मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि हे मंडळ जे आहे ते 52 वर्षापासून पर्यावरणपूर्वक असून शाडू मातीची मूर्ती दरवर्षी स्थापन करत असतो. पर्यावरणाला कुठलीही हानी होणार नाही हे आम्ही याची दक्षता दरवर्षी घेतच असतो. तसंच नवसाला पावणारा आमचा चांदीचा गणपती देखील गेल्या 15 वर्षापासून आम्ही इथे स्थापन केलेला आहे. त्या मंदिराची आम्ही दर चतुर्थीलाही आम्ही पूजा करत असतो.
पूजा अखंडपणे चालूच असते आणि हे मंडळ अविरत कार्य करतच असतं आणि नवीन नवीन सेवा प्रोजेक्टसुद्धा आम्ही याच्यामध्ये राबवत असतो. नवीन सेवा प्रोजेक्ट पण लवकरच मंडळाच्या वतीने सादर करण्यात येईल. मंडळाचं यशस्वीरित्या 52 वर्ष आहे. 52 वर्षापासून अथक परिश्रम मंडळ घेत आहे आणि एक छोटंसं रोपटं मंडळाने 52 वर्षापूर्वी लावलं होतं, आज त्याचं खूप मोठं महावृक्ष झालेलं आहे. आणि असेच नवनवीन उपक्रम आम्ही पुन्हा सिन्नरकरांसाठी आणणार आहोत. भविष्यात देखील आम्ही चांगले चांगले उपक्रम, चांगले चांगले देखावे सिन्नरकरांसाठी आम्ही आणणार आहे.
मंडळाचा यावर्षीचा उपक्रम अथर्वशीर्षाचं पठण केलेलं आहे यावर्षी मंडळाने एक दिवस, आणि आज आठव्या दिवशी 56 भोग गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. चांदीची मूर्ती आपली 31 किलोची, त्यासाठी आज सर्वांनी मंडळाला जे सहकार्य केलेलं आहे तर सर्व आलेल्या सर्व भाविकांचं मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी विठ्ठलेश्वर मित्रमंडळाला आपल्या विठ्ठलेश्वर लेनने आणि सर्व भाविकांनी आणि रहिवाशांनी जे सहकार्य केलेलं आहे आणि विशेष करून महिला कार्यकर्त्या बहुसंख्य वतीने इथे उपस्थित राहतात, त्यांचाही मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. इथे विठ्ठलेश्वर मंदिरातर्फे आमच्या इथे सुंदरसा देखावा निर्माण केलेला आहे आणि आमच्या इथे पावणारा गणपती आहे हा आणि 32 किलोची चांदीची मूर्ती सुद्धा इथे आम्ही घडून बसवली आहे आणि वर्षाला आज वर्ष 52 चाललो आहे आजपर्यंत. आणि मंडळाने विविध प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम असे सामाजिक कार्यक्रम राबवलेले आहे आणि ह्या वर्षी भूतांची शाळा म्हणून देखावा सादर केलेला आहे. 10 आणि जे पण आम्ही 10 रुपये तिकीट इथं घेत आहोत ते समाज कार्यासाठी आणि सामाजिक कार्यासाठीच मंडळ हे करतो, वापरतो. आणि आज आम्ही विविध प्रकारे महिला इथं जमा होऊन 56 भोगचा पण सुंदरसा कार्यक्रम केलेला आहे आणि सकाळी अथर्व शीखचा पण कार्यक्रम केला आणि यापुढेही सगळ्या महिला आणि सगळे कार्यकर्ते विठ्ठलेश्वरचे सगळे मिळून विविध सामाजिक कार्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम ज्याच्यातून हिंदू धर्माचा आपला उत्तरोत्तर प्रगती होईल असे कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत.
दरवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी भरपूर मोठा कार्यक्रम केलेला आहे आणि उत्साहाचा दिवस आहे. इतकी आनंदी आनंद झालेला आहे का सर्व लहान थोर मोठी मंडळी सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. त्यात महिलांचा जास्त आहे, पुरुष मंडळी पण जास्त आहे. दरवर्षीपेक्षा दरवर्षी आमची गणपतीची मूर्ती शाडू मातीचीच असते. पर्यावरण आम्ही इथेच आणि विसर्जन करणार.
आम्ही इथं
बर, बोल तू बोल ना, बोल बोल बोल.
नाही नाही, बस एवढं. आमचा विठ्ठलेश्वर मंडळाचा शाडू मातीचा गणपती असतो. आम्ही दरवर्षी गणपती इथे टँकमध्ये विसर्जन करतो आणि आमचे सगळे या विठ्ठलेश्वरच्या महिला, सगळे कार्यकर्ते एकदम उत्साहाने 10 दिवस खूप मजा करतात, एन्जॉय करतात आणि सगळे कार्यक्रमात सहभागी होतात. त्यामुळे आमचं एकदम 10 दिवस मजेत जातात. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. ये विठ्ठलेश्वर फाउंडेशन, ये जो मंडल है, ये ना तकरीबन 5 या 6 सालों से शाडू माटी के गणपति बाप्पा बिठाते हैं और यहीं पे विसर्जन होता है। उससे पहले से चांदी के गणपति बाप्पा को भी 5-6 साल हो गए और वैसे मंडल को 52 इयर्स हो गए। और आज का जो खास मतलब है वो 56 भोग का है। वैसे अलग अलग कार्यक्रम होते हैं। इस बार की गर्दी की वजह से कुछ कार्यक्रम हमारे शेड्यूल में नहीं है, लेकिन पिछले कई सालों से बहुत अच्छे अच्छे कार्यक्रम होते हैं, बहुत आनंद आता है। और यहाँ पर सारी लेडीज़ है, सब बच्चे बूढ़े सब आनंद लेते हैं, बहुत मज़ा आता है। बोलो अभी गणपति बाप्पा मोरया।